सर्वांना नमस्कार. येत्या 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा 394वा शिवजन्मोत्सव आहे. त्यानिमित्तानं एक ऐतिहासिक कथा मी पाठवली होती. तिला इतिहासाचा संदर्भ जरी असला तरी मी ती स्वरचित आहे. 18 पगड जाती 12 बलुतेदाराचं, सर्व धर्म समभावाचं, एकतेचं, समतेचं, स्त्रियांचा आणि शेतकऱ्यांचा सन्मान करणारं स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. पण पुरंदरच्या तहानं हे स्वराज्य उद्ध्वस्त झालं. राजाला आग्र्याला जावं लागलं. आग्र्याला गेल्यानंतर दगलबाजीनं छत्रपती शिवाजी महाराजांना कैद केलं. दगलबाजीनं छत्रपती शिवाजी महाराजांना कैद केलं असलं तरी छत्रपती शिवाजी महाराज मोठ्या शिताफीनं त्या औरंगशाह बचावाच्या तावडीतनं सही सलामत सुटून परत महाराष्ट्रात आले, परत स्वराज्यात आले. आणि सिंहानं एक पाय मागं जरी घेतला असता तरी पुनश्च झेप घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले. आणि पहिला नारळ फुटला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुनश्च हरिओमाचा कोंढाण्यावर. आऊसाहेबांचा मुक्काम राजगडावर आहे. पद्मावती माचीवर आऊसाहेबांचा वाडा. वाड्याचा दरवाजा उत्तरेला बराचसा ईशान्येला. आणि त्या दरवाजातनं बघितलं तर समोर दिसायचा ढगात डोकं खुपसून बसलेला कोंढाणा आणि या कोंढाण्यावर दिसायची मोगली सत्तेची निशाणं. आऊसाहेबांचं काळीज पिळवटून जायचं, कारण हाच कोंढाणा पूर्वी स्वराज्यात होता. कैलासवासी शहाजीराजे भोसले यांच्या मुक्ततेसाठी हा कोंढाणा आदिलशहाला द्यावा लागला. आईसाहेबांनी सांगितलं, महाराज शिवबा कोंढाणा घ्या. आईनं सांगावं आणि लेकरांना ऐकावं. कोंढाण्याची मोहीम जातीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी हातात घेतली. छत्रपती शिवाजी महाराज आणि आऊसाहेबांचा कोंढाण्याची खलबत चालू आहे. तोच आवाज झाला, ओ शिलेदार यायचं बर का, ओ सुभेदार यायचं, माझ्या रायबाच्या लग्नाला यायचं, ओ पहारेकारी काका यायचं बर का, माझ्या रायबाच्या लग्नाला यायचं. कोण होता? स्वराज्यातला खेळगडी होता तानाजी. 150 किलो वजन, 35 किलोची ढाल, 25 किलोची तलवार पेलवणारा, हत्तीलाही धडक मारली तरी स्तब्ध व्हावा हत्ती, इतकी ताकद. अरे त्या तानाजीच्या ताकदीची तारीफ करावी फक्त शाहिरांच्या डफांनी. महाराज मुजरा झडला, आऊसाहेबांचे चरण स्पर्श झाले. आऊसाहेब रायबाचं लगीन ठरलंय, आऊसाहेब लग्नाला यायचं बरं का आऊसाहेब. महाराजांच्या चेहऱ्यावर चिंतातूर भाव आहे. रायबा आऊसाहेब जातीनं तानाजी आऊसाहेब जातीनं रायबाच्या लग्नाला हजर राहतील, आम्ही मात्र कोंढाण्याच्या मोहिमेवर निघालोय. स्वराज्याचा पुनश्च हरिओम करायचा आहे तानाजी. तसा कडाडला तानाजी, महाराज आमच्या तलवारी काय वांज झाल्या का? अहो प्रत्येक वेळेस या स्वराज्यासाठी तुम्हीच संकट, तुम्हीच जीव धोक्यात घालायचा. नाही नाही राज, मोहिमा मासनी द्या, तुम्हाला आई भवानीची आण आहे राज, ही कोंढाण्याची मोहिमा मासनी द्या, हा तानाजी.
तुम्हाला शब्द देतो, हा तानाजी तुम्हाला शब्द देतो, कोंढाण्यावर स्वराज्याचा भगवा फडकून महाद्वारी तुमच्या स्वागताला तयार असेल. अरे पण तानाजी, रायबाचं लग्न आधी लगीन कोंढाण्याचं महाराज, आणि मग लग्न रायबाचं. निघाला, स्वराज्याची मोहीम हातात घेऊन निघाला. डोकं नांगरून अभ्यास केला गडाचा. पुणे खेड शिवापूरच्या दिशेला दरवाजा आहे, सताशिव कडा, आणि एक मार्ग सापडला, डोणगिरीचा कडा. भयंकर वाघ मध्य नवमीच्या रात्री 500 मर्द मावळ्याची फौज घेऊन तानाजी त्या डोणगिरीच्या कड्याच्या भयान दरीमध्ये उतरला. स्वतःचा भाऊ सूर्याजी बरोबर घेतलेला आहे. 500 मर्द मावळ्यांची फौज आहे. गडावर 1,500ची शिबंदी आहे, हत्यारबंद मावळे. तशा छाती पुढल्या कड्यावरून गडावर चढण्यास दोन मावळ्यांना इशारा तानाजीने केली. अरे पण छाती पुढच्या गडावरून छाती पुढच्या कड्यावर चढायचं कसं? माकडं चढून जातात तसं. पहाडाच्या सांदी सापटीत हात पाय घालत चाचपडत आधार घेत मावळे चढत होते. गडाखाली तानाजी. अरे कडा काही लहान होता का? थोडासा हात पाय सटकला तर डायरेक्ट मृत्यूच्या खाईत. तानाजी मात्र कोंढाणेश्वर महादेवाला आणि रामगडाच्या भवानी मातेला विनवू लागला, माझ्या राजाचं, गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं, वंचितांचं, शेतकऱ्यांचं, उपेक्षितांचं स्वराज्य राखण्यासाठी माझ्या कांबळ्यात यश घाला. माझ्या देवांनो, माझ्या कांबळ्यात यश घाला. काजळी अंधार चिरत मावळा पोहोचला. तानाजी दोर सोडले गेले. तानाजीनं पाय घातला. सूर्याजी मागणं 300 मावळे गडावर पोहोचले. काळा भिन्न अंधार किंचित हल्ला. गडावरच्या गस्तवाल्या शिपायांना चावू लागली. कोणतरी परका गडावर दाखल झाल्याचा संशय आला. भयंकर हल्ला, कल्लोळ, हर महादेवचा गजर झाला. कापाकापी सुरू झाली. उदयभान स्वतःची हत्यारं घेऊन निघाला. बंदूकवाले, तिरंदाज, बर्चीवाले, पटाईत, भालाई, दाड हत्यारे आपल्या आपली हत्यारं घेऊन पेटलेल्या रणाकडे धावले. घनघोर युद्धाला सुरुवात झाली. वादळी युद्धात झुंजणारा तानाजी आणि हा उदयभान समोरासमोर आला. आकाशात वीज कडाडावी आणि धर्तीवर पडावी अशा पद्धतीचे तलवारीचे घाव एकमेकावर पडू लागले. आणि अचानक अचानक या तानाजीच्या ढालीवर उदयभानाचा एक घाव असा कडाडून कोसळला आणि तानाजीची ढाल तुटली. मित्रांनो, घात झाला, कवच निखळलं, तसं तानाजी मरणाच्या दारात सापडला. उदयभानाला अवसान चढलं. बिनढालीच्या तानाजीवर घाव घालून याची खांडोळी करण्यासाठी उदयभान अतिशय आक्रमकपणे घाव घालू लागला. डोळ्यांची पाती लावायला वेळ लागावा इतकी तलवारीची पाती चपळ झाली. आता मरण येणार हे तानाजीनं ओळखलं, पण आठवले महाराज, शेवटच्या श्वासापर्यंत जगायचं स्वराज्यासाठी, लढायचं शिवरायांसाठी आणि मरायचं तर फक्त या महान महाराष्ट्राच्या मातीसाठी. तसं तानाजींनी डोक्याचा शेला तळ हाताला गुंडाळला. मित्रांनो, शेल्याची ढाल केली आणि उदयभानाचे घाव झेलायला तानाजी तयार झाला.
मर्दाची तुटली रे ढाल. एका शाहिराने सांगितलंय, मर्दाची तुटली रे ढाल, रक्तान झाला लाल लाल. हात डोक्याचा शेला हाताला गुंडाळलेला आहे आणि तानाजी ही उग्र पद्धतीचे घाव घालायला आता तयार झालेला आहे. अतिशय घनघोर युद्ध, शरीरावर अशी एकही जागा उरली नाही जिथं तलवारीचा घाव झाला नाही. रक्त थळथळू लागलं आणि अचानक तानाजीचा वज्रघाती तडाखा उदय भानाला बसला आणि उदय भानही पडला. 80 वर्षाच्या शेलार मामानं हर हर महादेवचा गदर करून त्याच्या नरडीचा घोट घेतला, पण एक शिलाघाती प्रहार माझ्या तानाजीवर झाला आणि तानाजी पडला. मावळा घाबरला, शहारला, जीवाच्या आकांताने पळत सुटला. अरे सुभेदार गेले, सुभेदार गेले. तसा सूर्याजी, सक्का भाऊ मरून पडलेला सूर्याजीनं पाहिला आणि पळते मावळे आणि मोहिमेचं अपयश सूर्याजीला दिसू लागलं. तसे सूर्याजी कडाडले, अरे नामर्दासारखे काय पळताय, गड जिंकायचा शब्द दिलाय छत्रपती शिवाजी महाराजांना. अरे माझ्या दादाचं मरण व्यर्थ जाऊ नका माझ्या मित्रांनो, माझ्या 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 मर्द मावळ्यांनो. माझा राजा सांगतोय, माझा एक मावळा लाखाला भारी आहे, माघारी फिरा. आजवर सोसलेल्या सुलतानीची झळ जर तुमच्या काळजात असेल तर माघारी फिरा. अरे पळणाऱ्यांची नाही पळवणाऱ्यांची औलाद आहे. हर हर महादेव, माघारी फिरा रे माझ्या मर्द मावळ्यांनो. तसा मावळा माघारी फिरला. तलवारीची पाती फिरावी अशी सुदर्शन चक्रासारखी तलवारीची पाती फिरायला लागली. जो तो आडवा आला कापला गेला आणि क्षणाभरामध्ये हजारभर गनिम कापला गेला. कोंढाण्याची मोहीम फत्ते झाली. भगवा डौलान फडकला, हातभर उंचीची पागेचे खणन खोपटे पेटले. महाराजांनी पाहिलं मोहीम फत्ते झाली. कोण आनंद झाला महाराजांना. अरे पण काय, विजयाच्या तुताऱ्या नाही, आनंदाच्या नौबती झडल्या नाही. तसे महाराजांना संशयाची पाय चुकचुकली. महाराज तडक निघाले आणि मुजरा झडला. राज, कोंढाण्याची मोहीम फत्ते झाली. राज, तानाजी कुठे आहे? राज, उदयभान मारला. राज, अरे माझा ताना कुठे? राज, या महान महाराष्ट्राच्या मातीसाठी, या स्वराज्याच्या मोहिमेसाठी तानाजी शहीद झाला. जगदंब जगदंब. कोण दुःख झालं महाराजांना. गळगळ गळगळ डोळ्यात अश्रू व्हायला लागले. स्वराज्याचा पहिला निष्ठावंत मावळा ज्याला बक्षीस म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्रू मिळाले. मित्रांनो, अरे ताना उठ रे माझ्या मर्दा, स्वराज्यातला खेळ गड्या. अरे तानाजी उठ, तुला सोबत घेऊन बालपणापासून ही मोहीम आखली. तानाजी उठ, तानाजी उठ. अरे काय केलंस तू? म्हटला होता महाद्वारी तुमच्या स्वागताला येईन, तू शब्द पाळला नाही रे ताना. उठ रे, उठ ताना उठ. तसा सूर्याजी पुढे आला आणि म्हणला, राज अरे कशापायी रडताय? गड किल्ला फत्ते केलाय राज, रडू नका.
आनंदानं दिवाळी साजरी करण्याची वेळ आहे. अरे तुझा तर सक्का भाऊ होता ना रे तानाजी. होय राजा, पण हा सूर्याजी आता जर रडायला लागला, डोळ्यातनं अश्रू ढाळायला लागला, तर हा स्वराज्यासाठी शहीद झालेला मावळा उठेल आणि म्हणेल, अरे मालुसऱ्यांची अवलाद डोळ्यातनं अश्रू गाळत नाही. धन्य धन्य ते कुळच धन्य, तिथं तुमच्यासारखे वीर जन्माला आले. अरे धन्य ती माती जिनं ही वीर पोसले. वतनाचे तुकडे करून स्वार्थाच्या झोळ्या भरणाऱ्यांनो, अरे स्वतःची मतं 5-5 10-10 हजाराला विकणाऱ्या सुज्ञ मतदारांनो, जातीपातीच्या नावाखाली भगवे पिवळे हिरवे निळे झेंडे मिरवणाऱ्या धर्मांधांनो, सदैव लक्षात ठेवा या स्वराज्यासाठी शहीद झालेल्या तानाजीचं बलिदान ना जातीसाठी, ना धर्मासाठी, ना पंथासाठी, ना सत्तेसाठी, ना जहागीरदारीसाठी, ना आमदारकीसाठी, ना खासदारकीसाठी तानाजीचं बलिदान होतं फक्त या महान महाराष्ट्राच्या मातीसाठी. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की. अत्यंत सुंदर आणि वीररसाने भारावलेली कथा आपल्याला कुमार बिरदवडे सर यांनी सादर केलेली आहे. आपले मनपूर्वक आभार. शालिवाहन कालखंडातील ऐश्वर्यसंपन्न नगरी, त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर माऊलींची जन्मभूमी, संत एकनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, महानुभाव पंथाच्या संत चक्रधर स्वामी यांच्या वास्तव्याने प्रफुल्लित झालेली भूमी, अर्थात पैठणमधून मी आमंत्रित करतोय निवेदनातील तेजस्वी सूर्यकिरण अर्थात किरण गाडेकर सर यांना, त्यांनी आपली कथा सादर करावी.
नमस्कार, मी किरण गाडेकर. मराठी संस्कृती आणि मराठी परंपरा याचा आत्मभूत घटक म्हणजेच वारकरी संप्रदाय अर्थात संत चळवळ. प्रख्यात एका ठिकाणी म्हणतात की संत ज्ञानेश्वर हा या महाराष्ट्राचा श्वास आहे आणि संत तुकाराम या महाराष्ट्राचा निश्वास आहे. प्रख्यात्री यांची क्षमा मागून मी असं म्हणेल की संत ज्ञानेश्वर हा महाराष्ट्राचा श्वास आहे, संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचा निश्वास आहे, तर संत एकनाथ महाराज या महाराष्ट्राचा ध्यास आहे. आणि याच संत एकनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पुलकित झालेल्या नगरीतून मी या ठिकाणी आलो. अर्थात नाथांच्या नगरीत मी राहतोय म्हणजे मी नाथांवर खूप मोठे उपकार करतोय अशातला काही भाग नाही. एखाद्या प्रसंगाला जेव्हा कल्पनेची फोडणी मिळते, एखाद्या प्रसंगाला जेव्हा कल्पनेची झालर मिळते, तेव्हा त्याचं कथेमध्ये रूपांतर होत असतं. आणि अशीच एक छोटीशी कथा मी आपल्या पुढ्यामध्ये आज सादर करत आहे. कथेचं नाव आहे अतिथी देवो भव. दिंड्या, दुकानं आणि भाविकांच्या गर्दीनं पैठण शहर फुलून गेलं होतं. निमित्त होतं नाथषष्ठी, संत एकनाथ महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा. या निमित्त पाहुण्यांचा राबता प्रत्येकाच्याच घरी. माझं घरही त्याला अपवाद नव्हतं. वास्तविक अतिथी देवो भव अशी मानणारी आपली संस्कृती, पण तरी सुद्धा मला असं वाटतंय घरामध्ये आलेला पाहुणा घरातील प्रत्येकालाच देवासारखा वाटेल अशातला भाग नाही. तो जर आपल्या बायकोच्या नातेवाईकांपैकी कोणी असला तर आपल्या कपाळावर आठ्या, आणि जर तो आपल्या नातेवाईकांपैकी कोणी असला तर बायकोच्या कपाळावर आठ्या.
दारात चपलांची रांग बघितली आणि घरात कोणीतरी पाहुणे आले याची जाणीव झाली. चेहऱ्यावर कृत्रिम हास्याची शाल पांघरून घरामध्ये प्रवेश केला. नमस्कार करत कधी आलात असा औपचारिक संवाद साधून मी मागच्या घरामध्ये गेलो. पाहुणे कोण आहे ते तोपर्यंत माझ्या लक्षात आलं नव्हतं, पण स्वयंपाक घरामध्ये सौभाग्यवतीची कामातली लगबग बघून आलेले पाहुणे तिच्याच नात्यातले असावे याची खात्री झाली. माझ्या माहेरचे अमक्याचे तमक्याचे कुणीतरी अमुक तमुक वगैरे वगैरे असं काहीतरी तिने सांगितलं. मी पण नेहमीप्रमाणे आणि सवयीप्रमाणे ह म्हणत फक्त ऐकल्यासारखं केलं. वास्तविक लग्न म्हणजे काय असतं तर अहो ऐकलं का पासून ते बहिरे झालात का इथपर्यंतचा प्रवास म्हणजे लग्न असतं. आणि या प्रवासामध्ये आपण फक्त हच करायचं असतं. मी ह करून माझं काम धकून दिलं. एरवी गंमत सांगतो तुम्हाला, एरवी कामामध्ये म्हणजे मी बोलायचं धाडस का, तुम्ही खूप नशीबवान आहात कथाकथनकार, तुम्हाला घरी प्रॅक्टिस करायला टाइम भेटला, तुम्ही घरी कथा वाचू शकत होतात. माझं दुर्दैव असं सर की मी घरी कथा वाचू पण शकत नव्हतो. मला इथं आल्यावर तयारी करावी लागली एका साईडला विंगमध्ये जाऊन. म्हणजे तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्हाला वेळ भेटला. एरवी कामात गोगलगाईप्रमाणे ढिम्म असलेली ती अहो आज चक्क मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतल्यागत वावरू लागली. एरवी तुम्हाला खोटं नाही सांगत, एरवी 1 कप दुधामध्ये 4 कप चहा होतो. 1 कप दुधामध्ये 4 कप चहा. आज गंमत अशी झाली, दूध आणि चहा याचं प्रमाण समान झालं. आदरातिथ्य करण्यात माझा काथ्याकूट होणार यात शंकाच नव्हती, कारण चहाचा ट्रे जसा पाहुण्याकडे घेऊन गेलो तसाच परत स्वयंपाक घरात आलो, त्यातलं कुणीतरी काशीला जाऊन आलं म्हणे, थोडक्यात तिची काशी करून आलं. आता मला आतापर्यंत कळलं नाही काशीचं आणि या कब्बशीचं काय वाकडं आहे, कारण काशीला लोक जाऊन आले की फुलपात्रात चहा पितात. तिने तिची काशी केली, त्रास मला झाला. मी तिला हे सांगितलं, तिनं फक्त उभ्या उभ्याच त्या फुलपात्राकडे बोट दाखवलं, अर्थात तिनं फक्त बोटच दाखवलं, पुढचा सोपस्कार मलाच पार पाडावा लागला. त्यातच पाहुण्याच्या पोरानं भोकाड बसवून सारं घर डोक्यावर घेतलं. त्याला म्हणे आमच्या चिरंजीवाची रिमोटची गाडी हवी होती. बरं गंमत पहा, आमचा चिरंजीव पण एवढा खुडीचा, एरवी बारीक सारीक गोष्टीवरून माझं आहे माझं आहे असं करणारा चिरंजीव नेमकं याच वेळी त्याच्या अंगामध्ये तुकाराम महाराज संचारले. अहो त्या इंद्रायणीमध्ये गाथा अर्पण करावी तशी ती गाडी आणि रिमोट त्यानं त्याला अर्पण केली हो. माझ्या डोळ्यासमोर फक्त काजवेच नाही चमकले सर, 500 रुपयाच्या 3 करकरीत नोटा पण चमकल्या.
1,500 हाच आकडा माझ्या डोळ्यासमोर सारखा रेंगाळत राहिला. इकडच्या तिकडच्या गप्पांच्या नादात बराच वेळ निघून गेल्यानंतर दर्शनाहून येतो असं उशिराचं शहाणपण पाहुण्यांना सुचलं. ते दर्शनाला निघला तोच, दर्शनाला खूप उशीर लागेल, जेवण करून जा, सौनी हटकलं. हे सुतोवाच करताच पाहुण्यांनी कुठलेही आडेवेडे न घेता मान डोलावली आणि पाहुणचाराचा पुढचा सोपस्कार सुरू झाला. तिला अनेक पदार्थ तयार करता येतात हे त्याच दिवशी सगळ्यात पहिल्यांदा मला कळालं. अर्थात त्या पदार्थांचा आणि चवीचा काही संबंध असेल असं काहीच नाही. जर चुकून हुकून पदार्थ आणि त्या चवीचा काही संबंध आला तर तो निव्वळ एक योगायोग समजावा. ताटात पदार्थांची रेलचेल झाली. तेवढ्यात तुम्ही नंतर बसा, पाहुण्यांना काय कमी जास्त लागतं ते बघा. तार सप्तकात सौनी गर्जना केली आणि माझा परत नंदीबैल झाला. यथा अवकाश जेवण आटोपल्यावर दर्शन घेऊन तसंच निघतो असं उशिराचं शहाणपण पाहुण्यांना सुचलं आणि माझा जीव भांड्यामध्ये पडला. स्वारी निघणार याचा आनंद गगनात मावेना. पाहुणे निघाले तेवढ्यात पुन्हा स्वयंपाकघरातून अंगावर वीज पडावी तसं वाक्य कानावर आदळलं, तुम्ही जा त्यांना सोडवायला. पण मला आश्चर्य त्या पाहुण्यांचं वाटत होतं की निदान पक्षी त्या पाहुण्यांनी तरी म्हणायचं असतं ना, तुम्ही कशाला त्रास घेता. मला पक्की खात्री आहे गेंड्याची कातडी, निगरगट्ट याच्यासारखे शब्द असल्या लोकांमुळे जन्माला आले असावेत. ठरल्याप्रमाणे दर्शनासाठी मंदिराची दिशा धरली. पायातल्या वाहना मंदिराच्या बाहेर काढल्या. चेंगरा चेंगरी, ढकला ढकली, भसाड्या आवाजातील अभंग, तितक्याच भसाड्या आवाजातील कोरस, सगळ्या प्रकारचं दिव्य पार करत कसं बस नाथांचं दर्शन झालं. मंदिराच्या बाहेर आलो. बाहेर पाहतो तर काय, माझी चप्पल गायब. बाकी सगळ्यांच्या चपला, पाहुण्यांच्या चपला सुस्थितीत, माझी चप्पल गायब. 2 दिवसांपूर्वी घेतलेली चप्पल, तिला नजर लागली. आजूबाजूला सर्वत्र पाहिलं, चप्पल कुठंच नव्हती. पाहुण्यांवर मनोमन चरफडत अनवाणी पायांनी त्यांना वाटी लावण्यासाठी बसस्थानकाची वाट धरली. मित्रांनो, चप्पल गेली याचं दुःख होतच, पण पाहुणे चाललेत याचा आनंद त्यापेक्षा जास्त होता. आणि योगायोगानं गाडीही लवकर मिळाली. टाटा बाय बाय, या पुन्हा निवांत, असं काहीसं कोरडं प्रेम दाखवून पाहुण्यांना वाटी लावलं, घराची वाट धरली. थकलेल्या जड पावलांनीशी घरापाशी आलो आणि दारातलं दृश्य पाहून जागीच थिजलो. दारात चपलांची रांग कायम होती आणि सौभाग्यवती स्वयंपाकघरात कामात दंग होती. तिच्या मावशीच्या अमक्याचे तमक्याचे कोणीतरी अमुक तमुक वगैरे वगैरे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सरजी. आणि आपला पत्ता जरूर देऊन जा. आम्ही पैठणला आल्यानंतर आपल्याला भेटायला नक्की येऊ.
कवितेला वन्स मोर असतो, परंतु इथे कथेला सुद्धा वन्स मोर मिळालेला आहे. जाणकार रसिकांचे मनपूर्वक आभार. नारंगी आणि सारंगी नदीच्या संगमावर वसलेलं संत बहिणाबाई शिऊर यांच्या अभंगवाणीनं भक्तिरसात तल्लीन झालेल्या वैजापूरच्या भूमीतून मी आमंत्रित करतोय आजच्या कथाकथनचे अध्यक्ष माननीय श्री नामदेव निकम सर, स्वामी विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय गारज यांनी आपली कथा सादर करावी.